कोल्हापूर गारगोटी मार्गावरील हणबरवाडी तालुका करवीर येथील एका लॉजमध्ये एक विवाहित तरुण व अन्य एका महिलेला घेऊन भेटायला आला होता. काही वेळात तरुणाचे नातेवाईक आल्यानं अनैतिक प्रकरण रंगेहात सापडलं आणि लॉजिंगच्या दारातच कौटुंबिक ड्रामा रंगला. संबंधित तरुण लॉजिंगमधून शिवीगाळ करतच बाहेर आला. लॉजिंगच्या दारात हाणामारी झाली. या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची या हाणामारीमुळे नेमकं काय प्रकरण झालंय याची उत्सुकता वाढली होती. पाठलाग करत असल्याचा संशय घेऊन एका महिलेसह दोघांना मारहाण करून जखमी केल्याबद्दल वरणगे पाडळी येथील व्यक्ती व एका अनोळखी महिलेविरुद्ध इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की वरणगे पाडळी येथील युवक आपल्या पत्नीला कौटुंबिक कारणावरून वारंवार शिवीगाळ व मारहाण करून त्रास देत असल्यामुळं त्याला भेटून समजावून सांगण्यासाठी नातेवाईक कुटुंबीय प्रयत्न करत होते. रविवारी सायंकाळी हणबरवाडी येथील पत्नीच्या मामाला लॉजिंगच्या दारात जावयाची गाडी दिसली असता नातेवाईकांनी युवकाला लॉजमधून बाहेर बोलवलं. संबंधित युवक बाहेर येताच माझा पाठलाग करता काय, तुम्हाला सोडणार नाही, मी कोण आहे ते सांगतो असं म्हणत शिवीगाळ करत नातेवाईकांना लाथाबुक्क्यांनी दगडानं मारहाण केली. यावेळी त्या युवकासोबत आलेल्या महिलेने देखील मारहाणीत साथ दिली. युवकानं लाकडी बॅटनपट्टी नातेवाईक महिलेच्या डोक्यात मारून जखमी केलं. याबाबत नातेवाईकांनी जावयाविरोधात फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील करतायत. दुसऱ्या घटनेची आठवण आठ ते दहा महिन्यापूर्वी दिंडनेर्ली ते हणबरवाडी दरम्यान असणाऱ्या एका लॉजिंगच्या दारात बिद्री परिसरातील प्रेमीयुगलाची मुलीकडच्या नातेवाईकांनी यथेच्छ धुलाई केली होती. पोलिसात प्रकरण गेलं होतं, पण शेवटी तडजोडीनं परस्पर मिटवलं गेलं होतं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.